तो hello, what's up guys, welcome to my new vlog. तो अभी मैं बहुत दिन के बाद अभी व्लॉग बना रहा हूँ. बहुत दिन हो चुके हैं मेरे को, दो चार, मतलब कि 2-3 महीने हो चुके हैं. तो छोड़ो उस बात को. तो अभी
तर मग आम्ही निघून गेलो कोराडीसाठी मस्त 7 वाजता गाडीवर बसून. तर येऊन गेलो पहिले पेट्रोल पंपावर, मस्त बढिया की पेट्रोल गिट्रोल भरलं, निघलो डबल अंधारात मस्त बढिया की कोराडीसाठी. पाहू शकता किती अंधारून राहिलं असतं. पुला लावून चाललो होतो, दिसन नाही तुम्हाला आता रातचं. हे पण समोरची आपली गाडी आहे, आपले भाऊ लोक आहे सारे दोन तीन, मतलब आम्ही पाच जण आलो आहे, पुरे पाच जण दोन गाड्यावर मस्त बढियापैकी. लागून जातो हायवे रोडनं थोडंसं मस्त पुलाखालून निघलो. आणि तुम्हाला जो आता दिसन का नाही तेच कोराडी. आता चला, मी तुम्हाला दाखवतो. एवढे लाईट दिसूनच राहिली असं, पाहून घ्या मस्त आकाश पाळण्याचे की. आता झालो जो एंटर मस्त बढियापैकी कोराडी. तर पुरा लाल लाल गेट दिसून राहिला साला इथं मस्त सोडा. तर मस्त येऊन गेलो मग कोराडीमध्ये. तर पाहू शकता किती गर्दी आहे, गाड्या गिड्या मस्त चालले होते अंदर. तर येऊन गेलो मस्त, नाव लिहून होतं नगरपंचायत मधून. तर आकाश पाळणे की पाहू शकता बाहेरून किती आहे. तर चला मस्त दर्शनाला जाऊ. पहिले गाडी पार्किंगवर लावून देतो. गाडी पार्किंगवर लावली मस्त ना, निघलो आम्ही तिथून मित्रासोबत. तर पाहू शकता तुम्ही मस्त की मेला मस्त लागला होता इथं. या यश भाऊ आपला तर कसा दिसतो भाऊ म्हणते मी, तर म्हटलं चांगला दिसते मस्त तू. निघून गेलो तीन चार मित्रासोबत आपल्या बढियापैकी आकाश पाळणे पाहू शकता. तर चला अजून तर येऊन गेलो मस्त मग दुकाना गिकाना पाहत बाई सोबत. पाहू शकता तुम्ही मस्त बढियापैकी. तर ह्या मस्त चालू होता बा इकडं दुकाना गिकाना, टॅटूचे मस्त आले होते. तर काय मस्त पा. चला, हे लंबात लंबा रस्ता आहे, पाहू शकता किती लंबा आहे. पोहोचूया लवकर लवकर. दुकानं पुरे साईडनं लागून आहे मस्त बढियापैकी. पाहू शकता हाराचे गिराचे एक नंबरमध्ये. गर्दी बी भाई होऊन राहिली इथं. तर काय मस्त बढियापैकी भाई सारे दुकानं आले होते रांगोळीचे की, पाहून घ्या तुम्ही. कांदे पोहा मस्त आपले पेढ्याचे की. तर चला आलो इथं. थार गेट दिसून जाते आपले लाल कलरची आणि पांढऱ्या कलरची मस्त बढिया. पाहिजे असेल तर आपल्याला कॉन्टॅक्ट करून घ्यायचा. मग काय निघून गेलो भकाभक सगळ्यासोबत. गर्दी होत होती. मग अजून म्हटलं दर्शनासाठी गर्दी होईन, आपल्याला वेळ होईन. तर का कमळाचे फुलं गेलं होती तर अवेलेबल. चपला ठेवल्या मस्त थैलीत आणि दिल्यावर तर ठेवाले आमले भाऊन, श्रेयस दादानं आपल्या. काय भकाभक भकाभक मध्ये भरल्या चपला थैल्यात आणि देऊन दिल्या ताईपाशी. ताई म्हटलं ठेवा या चपला भरता आपल्या, काही काम नाही या चपल्याचं, येईन मग आम्ही घ्याले. दिल्या, नेऊन गेलो तिथून. तसं पाहिजे मग आपला एक भाऊ दिसूनच ना राहिला होता, कुठं आहे तर मग दिसून जाते, निघून जातो सोबत सोबत दर्शनाच्या लाईनीत लागायला मस्त. पाहू शकता पंखे किती मोठे आहे साले, हेलिकॉप्टरचे पंखे लावले वगैरे इथं मस्त पाहून घ्या.
हेलिकॉप्टरचे पंखे लावले, पुरं गावाले हवा द्यायला. मस्त काय बावनकुळे साहेबचं पोस्टर लागलं होतं, पोलीसवाले बी होते इथं अवेलेबल. निघलो तिथून पोलीसवाल्याचं की पाहून बहीण मा भेव लागत होतं त्याला पाहून. पहा गेट का मस्त दिसून राहिला मोठा जात. का सजवला त्यानं लाईट गीट लावून एक नंबरमध्ये. गर्दी गिर्दी होत होती. तर बढियापैकी दर्शनाच्या लाईनीत लागलो. हे होतं का म्हणते माहित नाही झालं कुठचं कायचं हॉटेल होते, जेवण करायचं हॉटेल होय. मस्त बढियापैकी एक नंबर दिसून राहिलं इथून. का मस्त बढियापैकी पिण्या पाणी गिनी, तहान लागली होती. तर ऑनलाईन दर्शन घेऊन घेतलं देवीचं टीव्हीतूनच, पाहून तुमच्या काय. तर पहा ना का गर्दी होत होती, एक नंबर खतरनाक वाली पुरी गर्दी. तर हे काय होय, पाहून घ्या ना, एक ऑनलाईन दर्शन करून घ्या टीव्हीतून, अंदर काही दर्शन पाहायला भेटत नाही. आणि सजावट बी मस्त केली होती लाईनीत, एक नंबरमध्ये गर्दी. इकडं चालू होतं पथक, शार्पे लाईटचं पथक. पथक पाहू, सगळं झालं दर्शन गिर्शन मग आपलं, ते येऊन गेलो बाहेर. तर इथं काही दर्शन होत नव्हतं, म्हणजे दर्शन काही दाखवू शकलो नाही, काहून की गर्दी बाई होती, लवकर लवकर हकलत होते. गणपती बाप्पाचं दर्शन करून घ्या, विठ्ठल रुक्मिणीचं की. चला तर तुम्हाला गणपती बाप्पाचं बी दर्शन देऊन देतो लवकर लवकर. महेश भाऊ आपला फोटो काढण्यात व्यस्त होते मगांपासून. हे गुलाबी लाईट चालू आहे मस्त बढियापैकी इथं. तर काय काकाजी का म्हणता? काही नाही बुवा, मस्त घेतलं दर्शन गणपतीचं आणि निघलं तिथून बी. श्रेयस भाऊ का म्हणते तर माहित नाही आपल्याला. घेतलं बुवा दर्शन, लागल्या पाया गिया, निघलो तिथून बी भाऊ. इकडं चालू होतं मस्त आपलं काम. तर पहा पथक मग तुम्ही कसा वाजते ते एक नंबर.
तर मंदिर गिंदिर पाहू शकता, इथं फुलं दिसून राहिलं होतं मस्त बढिया. गर्दी राहते होती, मस्त दिवे गिवे दिसूनच राहिले. चार ते लाईट लागली एक नंबर मध्ये, पथक चालू होता. तर मंदिर गिंदिर विजिट करा. तर चला निघतो मग मस्त दुकानं पाहत पाहत. मस्त फोटोचे की दुकानं लागलेले होते इथं बढियापैकी. प्रसाद विक्री केंद्र सगळं. आता पब्लिक होती थोडी, तरी भाऊन तुमच्या पाहिलं का का करायचं होतं तर सगळं घेतलं बुवा. निघलो आम्ही बाहेर मित्रासोबत, मस्त फोटो गिटवा पाहत पाहत. एक नंबर मूर्त्या गिर्त्या पाहत पाहून घ्या कसे चांगले दुकानं लागून होते. माता प्रेम गोरखा मूर्खता किताबे, किताबाचंही दुकान होतं मस्त बढियापैकी इथं. तर निघलो आम्ही बाहेर. आता लागली होती आम्हाला भूक. त्या फोन गिन लावून राहिलो होतो, मस्त भूक लागून होती. आता पाहून घ्या, इथं फक्त कच्च्या चिवड्याचे दुकान होते दिसून राहिले मग पासून. तर काय पाहून घेतले एवढे दुकानात, जिथं चांगलं वाटन तिथं जाव म्हणे. येऊन गेलो मग मस्त बढियापैकी सगळं पाहत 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 पाहत. टॅटू गिटूचे दुकानं इथं बी लागून होते. भूक लागली होती, भाऊले म्हटलं तू कच्चा चिवडा बनव मस्त. आपले मित्र होते बसून एक नंबर इथं बनवला भाऊन कच्चा चिवडा, भकाभक भकाभक मध्ये बनवून देऊन दिला आम्हाला. भूक लागली होती तर खाल्ला आम्ही ना. मग पैसे गिसे देऊन दिले भाऊचे आणि निघलो मग. हे बा, समोर दिसत असन ते राम मंदिर आहे, पण तिथं आता बंद असन, तर तिथं काही आता आपण जाऊ नाही. तर मग निघलो आम्ही मस्त समोर समोर अजून काहीतरी पाहाले. तर काय पाहिलं का का दिसते अजून आपल्याला. पैसे गिसे दिले भाऊपासून, थोडेसे फुटाणे घेऊन घेतले आणि चला म्हणे समोर. तर काय, अरे पब्लिक बाहेर आहे ती इथं. मग येऊन गेलो दिवे पाहाले. दिवे पाहू शकता की हजार, 5-6 हजार दिवे दिसून राहिले इथं. गरमी वाई होऊन राहिली आपल्याला. मग काय करणार काय इथं? तर निघावं म्हटलं बाहेर लवकर लवकर. बाहेर गरमी होऊन राहिली होती अंदर. एवढे दिवे जे पेटले आणि वाटून राहिलं होतं पुरं आपल्याला. निघलो तिथून बाहेर आणि येऊन गेलो मेला पाहाले मस्त बढियापैकी. तिथं फक्त ड्रॅगन चालू होता दिसून राहिला आपल्याला, बाकी काहीच चालू नाही दिसून राहिलं. ड्रॅगन एक आकाश पाळणा.
तर होऊ द्या चालू म्हटलं, आपल्याला भेव लागते बसायचं, आपण काही बसावत नाही त्याच्यात आता. मस्त बढियापैकी चालू आहे ड्रॅगन. इथं पाय ना आमच्या आता आकाश पाळणा बंदच आहे म्हणा आमच्या मागला. तर मस्त चालू होतं पाय ना, आता का करावं म्हटलं, आता चला म्हटलं मस्त घरी निघाव भाई. वेळ झाला, 1 वाजून 12 वाजून गेले ते रातचे. तर निघलो भाऊ, गाडी गिडी काढली आपली, मस्त पार्किंगमध्ये येऊन गेलो. गाडी काढायला तर दोन भाऊ आपले पार्किंग मधून गाडी काढत नाही, यश भाऊ न श्रेयस भाऊ मस्त उभे आहे. तर काय आहे, काढली गाडी भाऊ आपण ना निघलो घरी जाले मस्त बढियापैकी. गेट गेट पाहू शकता, तो गुलाबी झाला, आता अजून लाल झाला. निघलो तर मग सबस्क्राईब कर जा नवीन असन चॅनलवर तर आपल्या. तर करतो व्लॉगला एंड. तर thanks for watching, bye guys, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.